विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडी बी टीम म्हणून काम करत असल्याची टीका केली होती. या टीकेला वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी प्रत्युत्तर दिले. काय म्हणाले सिद्धार्थ मोकळे, पाहूयात.
वंचित बहुजन आघाडीची ताकद दिसू लागली, निवडणुका जवळ आल्या की वंचित बहुजन आघाडीला बी टीम ठरवण्याची घाई या सगळ्या नेत्यांना सुरू होते. हे आम्हाला आता नवं राहिलेलं नाही, जनतेलाही नवं राहिलेलं नाही, हे घिसेपिटं झालेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आता काहीतरी नवीन करावं. अंबादास दानवेंनी वंचितवर आणि बाळासाहेबांवर टीका केली. माझं अंबादास दानवेंना सांगणं आहे की आधी स्वतःच्या पक्षाची भूमिका ही जाहीर करा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे हे जे जरांगे पाटलांनी मागणी केली आहे याच्यात तुम्ही बाजूने आहात की विरोधात आहात हे स्पष्ट करा. उद्धव ठाकरे म्हणतात की वर जाऊन कोटा वाढवून आणा, मग कोटा वाढवून आणा याचा अर्थ तुम्हाला ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय, हीच तुमची जर भूमिका असेल तर ती स्पष्टपणे जाहीरपणे मांडा. तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं की नाही द्यायचंय हेही स्पष्टपणे सांगा. ज्यांना ओबीसीच्या स्थानिक स्वराज संस्थेतलं आरक्षण वाचवता आलं नाही त्यांना आता ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात, मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात भूमिका घेण्याचं प्रेशर येतंय वंचितमुळे, त्यामुळे आता ही वंचितवर टीका टिप्पणी सुरू झालेली आहे. तुमच्या स्वतःच्या पक्षाचा उमेदवार स्थानिकला तुम्हाला निवडून आणता आला नाही, किंबहुना तुम्ही तो आणला नाही. चंद्रकांत खैरेंनी तर स्पष्टपणे सांगितलं विरोधी पक्षनेत्याने मला काही मदत केलेली नाही म्हणून. त्यामुळे तुम्ही कुठल्या तोंडाने वंचितवरती टीका करताय आणि वंचितला बी टीम म्हणताय? तुमच्या मतदारसंघात, तुमच्या जिल्ह्यात संदीपान भुमरे हा शिंदे सेनेचा माणूस निवडून आलेला आहे. तुमच्या स्वतःच्या शिंदे सेनेमध्ये जाण्याच्या सगळ्या चर्चा त्यावेळेला सुरू होत्या, किंबहुना कदाचित तुम्ही भविष्यातही जाऊ शकता हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय. त्यामुळे वंचितला बी टीम म्हणणं, वंचितवर टीका करणं, बाळासाहेबांवर टीका करणं म्हणण्यापेक्षा स्वतःचे काय धंदे चाललेले ते तपासा, त्याच्यावर लक्ष द्या. आणि आता मागे महाविकास आघाडीने जी काही सगळी सेक्युलर मतदारांची मतं घेतली आहेत, तर महाविकास आघाडीच्या आमदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान केलंय, हे उघड होऊन आज किती दिवस झालेले आहेत? कुठल्या तरी आमदारावर कारवाई केली का महाविकास आघाडीच्या नेत्यांनी किंवा पक्षांनी? जरा त्याच्याकडे लक्ष द्या. हे धंदे जनतेला दिसतायत, त्या आधी झाका.